विद्यार्थी मित्रांनो, आजची नवीन गोष्ट आहे मिळाला राजा पण बेडकांना सजा. एका तळ्यात खूप बेडूक होते. ते अगदी आनंदात तळ्यात राहत होते, पण ते सुख त्यांना खुपत होते. त्यांना काहीतरी बदल हवा असे वाटू लागले. त्यांनी देवाची प्रार्थना केली, हे देवा, आम्हाला एक राजा दे. म्हणून देवाला त्यांनी मागणी केली. देवाने त्यांना राजा दिला. तो म्हणजे एक लाकडाचा ओंडका होता. बेडूक त्याच्यावर खेळू लागले. कोणालाही राजाची भीती वाटेना. पुन्हा ते बेडूक देवाला म्हणाले, अरे देवा, हा कसला राजा दिलास? त्याला तर कोणी भीत नाही, सगळे त्याच्या अंगाखांद्यावर उड्या मारतात. देवा, असा राजा दे की त्याला पाहून सगळे घाबरतील. तेव्हा देवाने एक मोठा बगळा दिला. हा घ्या तुमचा नवा राजा. तो पांढरा शुभ्र गुबगुबीत बगळा पाहून बेडकांना आनंद झाला. बेडूक बगळ्याच्या पुढे जाऊन मुजरा करू लागले, पण बगळ्याने मात्र एक एक बेडकांचा फडशा उडवायला सुरुवात केली. आधीचाच राजा बरा होता असे म्हणायची पाळी त्यांच्यावर आली. राजा बदलण्यासाठी वरुण देवाला केलेल्या प्रार्थनेबद्दल बेडकांना खूप पश्चाताप झाला. आपल्याच मूर्खपणामुळे स्वतःवर संकट ओढवलं. तात्पर्य काय, तर अविचाराने केलेली कोणतीही गोष्ट दुःखाला कारण होते. स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणे होते.